तर आता आपण नदीकडे चाललो आहे कांडलने मासे पकडायला. पिंट्याच्या हातात बघता kandal आहे आणि पुढे अवधूत चालला आहे.
हो हो, वाढतो करतो.
आणि हे बघा इकडे आहे मराठी शाळा आणि इथून आपल्याला खाली जायचं आहे नदीवरती. पहिली ते चौथीपर्यंत इथे शाळा आहे. आणि हे बघा इकडे आहे आता नदी, नदी आले जवळ. आणि इकडे आपण काल पोहायला आलो होतो आणि आज kandal घेऊन आलोय. काल अवधूत नव्हता त्यामुळे आपल्याला kandal भेटली नाही. आणि ही आहे आपली लोकेशन kandal टाकायची. हे बघा इकडे आता पिंट्या तयार झालाय आणि कशा प्रकारे टाकली जाते ते तुम्हाला दाखवतो मी इथे. हे बघा कांडलचं एक टोक पिंट्याने पकडलं आहे आणि इकडनं थोडं थोडं अवधूत सोडतोय आणि इकडून त्या टोकापर्यंत आपल्याला kandal टाकायची आहे. आणि कसं बारीक जाला असल्यामुळे आहे ना थोडं गुंतवतो, काळजीपूर्वक टाकायला लागतंय. आणि पाणी बघा किती आहे ते, खूप पाणी आहे. इकडं हळूहळू खड्डा आहे, जसं हळूहळू पाण्यात उतरणार ना तसा गारगार लागायला लागतं पाणी. आणि आता बघा संध्याकाळचे 5:30 वाजलेत, तर पाणी गार लागेल आता. दुपारचं वगैरे आलं ना तर कसं ऊन असल्यामुळे पाणी आहे ना एवढा गार वाटत नाही.
जायपर्यंत बोलणार आहे.
आणि काल आहे ना जरा पाऊस पडला, त्यामुळे बघा थोडा नदीला पाणी वाढलं आहे. आणि वरच्या साईडला थोडा कातल आहे, काळा कातल. आणि इकडे बघा हा ढव आहे मेन, आणि इथे थोडासा जाला अडकला आहे. कुठं असं आहे ना मध्ये मध्ये थोडा जाला गुंततो. हे बघा इथे जाला अडकला होता, गुतावला होता, तर अवधूतनी सोडवला नाही.
आणि
दगडामध्ये अटकले काय?
kandal बघा कुठून कशी टाकलेली आहे ती. आणि इकडे पाहू शकता त्या वरती वरती प्लास्टिकच्या आहेत ना पोल्या लटकतायत, त्या पाण्यावरती तरंगतात. आणि एक साईडला शिसा लावलेला आहे, तो एक साईडला जमिनीच्या खाली पाण्याच्या खाली जातो आणि पुरा कव्हर करतो पाणी.
खड्डा झाले ते.
आणि ते बघा तिथे खड्डा आहे, तर पिंट्या आता पोहत पोहत चालला तिकडे.
एवढी एवढी ती बांध झालं बा.
आणि काल आपण या जांभळीच्या झाडावरनं उड्या मारल्या होत्या.
ते जाऊ बांध. ते पान खाली जाऊ
पाणी कसा खोल आहे तिथे.
इकडे होते.
इकडे इकडे पडते एवढी.
खाऊन ठेव आणि तिकडे मासे जायला नको.
आणि इथे बघा थोडीशी kandal कमी पडले. हा इकडे हा वरचा भाग खुला राहिलाय. इथे एक तुम्हाला खेकडा दाखवतो. आणि इकडे पाहू शकता केवढे जाडे जाडे मासे आहेत ते. गेला खेकडा गेला. हां, आणि हे बघा इकडे आता kandal लावून झालेली आहे. हे बघा इकडे जिकडे पोल्या दिसतात त्या साईडला. आणि आता पिंट्या पोहत येतोय. आणि ते मध्ये थोडा पाणी जास्त आहे. आणि फायनली kandal लावून झाले.
कांदे वरती यायची रे, काय यायची? कांदे वरती व्हायची.
आणि kandal लावल्याच्या नंतर एक महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे इकडून तिकडून दगड मारणे किंवा मासा वरून खालून असा हाकलतात, त्यामुळे तो येते जाते वेळी जाल्यामध्ये अडकतो. तो काम आता चालू होईल. हे बघा इकडनं आता पुऱ्या ढावामध्ये आहे ना, इकडनं तिकडनं पोहणार, मग ते मासे वर खाली वर खाली नाचते वेळी जाळ्यामध्ये अडकणार. आणि हे बघा इकडे हे जे मेन झाडं वगैरे आहेत ना झुडपं, तिकडे मोठे मोठे मासे असतात. आता कशा प्रकारे तिकडे पहा तुम्ही. आणि इकडे बघा तुम्हाला पाण्याचा अंदाज दाखवतो किती पाणी आहे तो. आणि आता अवधूत गेलाय. आणि इकडे बघताय आपल्या इकडं कामावरून येणाऱ्या बायका चालल्यात नदीच्या इकडून. आता इकडून बघा घरी चालल्यात सर्व, नदी क्रॉस करतायत. तिथे पाणी थोडा कमी आहे, कातल आहे ना त्यामुळे आहे. आणि बघा इथे पाणी जरा जास्त आहे.
आणि इकडे महिला मंडळ चाललाय घरी. इकडे बघा, पाणी जास्त असल्यामुळे आहे ना
अरे
हे असं नाही, असं गाडी
kandal डुबते.
जाईल जाईल
कसं जायची काय असं
जाणार.
आणि इकडे बघा एक मासा भेटलाय.
का झाड आहे.
हे बघा, इकडे मावशी वगैरे चालले आता घरी. कशा प्रकारे नदी क्रॉस करतात ते. कसं कातल आहे ना, त्यामुळे इथे घसरगुंडी जास्त आहे, पाय वगैरे घसरतात.
पडली, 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 पडली,
आणि बघा, इकडे आपले kandal आहे.
काय ते
आणि इकडे बघा पिंट्या बघा काय करते ते. आणि आपण काल आलेलो ना तेव्हा थोडं पाणी कमी होतं, आज थोडा जास्त आहे.
लागेल. हिला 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 खाली
हिला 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 हिला
हिला इथून जरा
हिला हिला हिला
चालू काय वरती
आपण काल इथेच कातलावरती उभं होतो, पण आज बघा पाणी खूप आहे. आणि अवधूत बघा स्टंट मारून दाखवतो. आणि पिंट्या बघा कुठे चाललंय आता.
दादाला भेटत नाही रे.
हा ये खाली ये
दादाला भेटत नाही. जर काय झालं काम केलं
आणि इकडे आहे ना मासे हाकलायचं काम चालू आहे, कारण मासे इकडे तिकडे पळतात.
ये. हा ओके, जातो रे वरती, फक्त मोडू नको हिला.
आणि इकडे बघा पिंट्या आता वर चाललाय जंप मारायला झाडावरती, आणि अवधूत त्यांना फांदी खाली वाकून ठेवताय.
ओके.
आणि इकडे बघू शकता तुम्ही स्टंट बाजे काय चालले ते. आणि पाणी बघा इथे, इथे माने एवढा पाणी आहे.
गोविंद बोलो हरी गोपाल बोल राधा रमण गोपाल बोलो.
गोपाल बोल.
बाबू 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 अशी फांदी घेऊन नाही फांदी घेऊन फांशी खाऊ ना बघून ठेवू.
कुठं नाही, मी परत वर जाईन.
हा
तुझा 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 ए बाबू, इकडे माझ्याकडे.
आणि हे बघा पिंट्या कुठे चढला आता, इथून जंप मारायचा प्रयत्न करणार आहे.
हॅलो. नाही होत नाही. Hello hello hello.
हा, भेटली ना, पकड तिला व्यवस्थित. ए, थांब मला. ये उधर.
आणि हे बघा जंप मारायची प्रॅक्टिस चालू आहे, जंप मारायची.
मी येऊ का पुढे? पुढे येऊ बघा.
ये ये
नाही, मी नाही.
लगेच चल.
आणि फायनली पिंट्या आलाय टॉपवरती.
ये
थांब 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 थांब.
आणि इकडे बघा अवधूतनी कशा प्रकारे फांदी होल्ड करून ठेवलं नाही.
ओके. या.
आणि बघा इकडे घोडागाडी तयार झाले.
थोडा गाडी.
आणि आपल्या कांडलमध्ये पण आता भरपूर मासे अडकले असतील. आणि इथून आता पिंट्या जंप मारून दाखवणार आहे.
हे दगड नाही ते
दगडी दगडी
बघ जरा.
दगडी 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 दगडी.
काय गुड.
हे बघा वर बघ, वर बघ, इकडे कॅमेरा.
आणि हे बघा आपल्याला आता कांडलमध्ये काय भेटलंय, शिंगटी ना, हे काय आहे?
पाळू आहे.
पालू आहे. हे बघा केवढं भेटलंय ते.
चालू आहे. आणि साईज बघायची.
भरलेलं आहे, जिवंत मेला तो.
हे बघा मित्रांनो.
आणि बघता आपल्याला आता मासे भेटायला सुरुवात झाली मोठे मोठे.
जाऊ नको खाली, वर वर थांब. पाणी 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 पण घेऊ. हो, पाणी घे, खाली पडली.
आणि हे बघा इकडे kandal चेकिंग करतोय अवधूत. आणि इकडे कातल आहे, इकडे पाठीमागं पाणी आहे ना ह्या साईडला, ह्या साईडला इकडे भरपूर आहे, माझ्या डोक्याच्या वरनं जातो. आणि अवधूत बघा आता पोहून दाखवतोय स्लो मोशनमध्ये.
माझ्या तू बरं ना, ये ना, ये बरं. ये अंदर पिशा.
आणि हे बघा मासे कुठे कुठे आहेत ते. तिकडे अवधूत पकडतोय. बघा इकडे kandal काढायला सुरुवात झालेली आहे आता.
तोड तोड. मग हळूहळू.
आणि इकडे बघा संध्याकाळ सुद्धा खूप झाले, 6 वाजलेत आता.
काढतोय मासा.
आणि हे बघा इकडे मासे काढायला सुरुवात झाले. आणि इकडे बघा अवधूत गेलाय पिशवी आणायला. पिशवी आपली तिकडे किनाऱ्याला राहिली होती. आणि इकडे बघा पिंट्या मासे सोडवतोय कांडलमधनं. आणि आपल्याला आता kandal काढायची आहे.
ते रे
अरे
चिमटी गुतवली असेल.
अरे मला मारलं रे.
माझे असते.
हो.
आणि हे बघा इकडे कशा प्रकारे मासे अवधूत काढतोय ते.
हिला हिला काढी.
आणि जाला बघा किती बारीक आहे, त्यामुळे काढायला प्रॉब्लेम होतो थोडं.
हिला हिला काढी चिमटी.
आणि इकडे आता मासे काढायला सुरुवात झाली आहे. बघा हे सर्वात पहिलं टोक आहे इकडून. आणि हे बघा शिंगट्या वगैरे बऱ्याच भेटल्या आहेत. आणि बघा इकडून त्या टोकापर्यंत आपण kandal टाकले. आणि संध्याकाळचा तुम्ही इकडं सीन बघू शकता, काय नजारा आहे तो. पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आपण जेव्हा जायचंय बाऱ्या बघायला.
आणि बघा मळ्या मासा भेटलाय.
4-5 जरी भेटले ना <laughs> भाकरीबरोबर जेवणाबरोबर मग.
आणि हळूहळू कालोख होत चाललाय, बघा वाढत चाललाय कालोख. आणि इकडे बघा अवधूतने kandal गुंडलायला सुरुवात केला नाही. कशा प्रकारे गुंडली जाते ते बघा इकडे काठीच्या माध्यमातून गुंडली जाते, कारण काठीला एक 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 टोक जमवत जायचं आणि एक साईडनं जमवायचं. आणि पिंट्या तिकडे दुसरा टोक घेऊन उभा आहे कांडलीचा, पाण्यामध्ये आहे. जिथपर्यंत आपण काढत नाही ना पाण्यातून बाहेर तोपर्यंत मासे आतमध्ये अडकत राहतात. त्यामुळे बघा एक साईडनं काढायला लागते ती. आणि बघा किती कालोख झालाय आता, खूप अंधार झालाय. आणि व्हिडिओमध्ये नॉईज सुद्धा यायला लागलाय. आणि शेवटचं टोक राहिलंय आपलं आता गुंडलायचं. झाल्यावरती पिशवी बाहेर आणू माशाची.
आणि इकडे फायनली kandal काढून झालेली आहे. आणि इकडे बघा कांडलमध्ये किती कचरा अडकला आहे. आणि नदीमध्ये आहे ना कचरा खूप असतो, काट्या वगैरे पानं वगैरे सर्व अडकतात. आणि इकडे पिंट्या बघा मागून येतोय, त्याच्या हातामध्ये माशांची पिशवी आहे. आणि खाली कातल आहे ना, त्यामुळे पाय घसरतं. आणि बघा पुरा काळोख झाले आता, 6:30 वाजलेत. आणि हे बघा किती मासे भेटलेत ते, सर्व मले आहेत, मले आणि शिंगटे आहेत.
तुम्हाला तर काढा.
हा बघा खारबा एक पालू बोलतात त्याला, तो एक आहे.